नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आपण बनवतोय दाल खिचडा. हे बघ, त्याच्यासाठी हे दीड वाटी असे तांदूळ घेतले, हे दप्तरी तांदूळ आहे. एक वाटीभर मसुराची डाळ घेतली आणि अर्धी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे, कारण मुग अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली, कोथिंबीर घेतली थोडीशी, पाच सात हिरव्या मिरची घेतल्या आहे, मॅगी मसाला घेतला आहे दोन पुड्या, हे बघा, आणि सात आठ दहा लसणाची पाकळ्या घेतला आहे, थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे, किचन किंग मसाला घेतलेला आहे एक चम एक चमचा, तुरी घेतलेली आहे अर्धा चमचा, जिरे घेतले अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा, थोडीशी हळद, हे बघ, एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, च चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार तेल. हे बघा, आता आपण हे तांदूळ आणि सर्व डाळी आता धुवून किचन चार शिट्ट्या लावून घेऊया. हे बघा, गॅस पेटवून घेतले आपण, त्यावरती कुकर ठेवले आहे आणि त्यामध्ये आता आपण अर्धा तांब्या पाणी टाकले पहिले, आता परत एक तांब्या पाणी टाकून घेऊया. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया, नंतर आपण परत मीठ टाकणार आहे त्याला फोडणी देणार त्यावेळेस. त्यामध्ये आपण सर्व डाळी धुवून घेतल्या होत्या, तांदूळ धुवून घेतले ते ते आता कुकरमध्ये टाकून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व कुकरमध्ये ते डाळी टाकून घेतलेले आहे आणि दीड तांब्यापेक्षा जास्त पाणी टाकलं आणि कुकर आता लप लावून घेतलेलं आहे आणि याच्यात आपण चार शिट्ट्या होऊ देणार आहे. हे बघा, यामध्ये आपण कोथिंबीर कापून घेतली, हिरवी मिरची कापून घेतली, टमाटे कापून घेतले, कांदा कापून घेतला आहे, आलं लसूण ठेचून घेतले अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारच्या कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर आपण जे कुकर लावलं होतं ते थंड होऊ द्या, नंतर ते खोलून घेऊया. कुकर खोलून घेतलेलं आहे आता आणि गॅसवर आपण कढई ठेवतोय. हे बघा, कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेतोय. आता दोन चमचे तेल टाकून घेऊ. तेल तापू देऊ, लसूण टाकून घेऊया.
हे टाका.
हे आलं लसूण पेस्ट टाकून घेतली, तेल तापलेलं आहे.
कांदा टाक.
थांब थांब, त्यामध्ये जिरे टाकून घेऊया. जिरे तडतडले, त्यानंतर मोहरी टाकून घेऊया.
बघा, सर्व मोहरी टाकून घेतली. त्यानंतर कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला लाल होऊ द्यायचा आहे. हे बघा, कांदा चांगला आपला लाल झालेला आहे. त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेऊया आता आपण. त्या मग त्यामध्ये बघा, किचन किंग मसाला, लाल तिखट आणि हळद टाकून घेऊया. मसाल्यांना चांगलं तेल सोडू द्यायचं आहे. तेलामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण, कारण पहिलं मीठ टाकलेलं आहे बघा. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. मसाल्याने चांगलं तेल सोडलं आहे. आता त्यामध्ये आपण टमाटर टाकून घेऊ. थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. आपण जे कुकरला भात आणि डाळ लावून घेतले ते टाकून घेऊया आता त्याच्यामध्ये. यामध्ये अजून थोडंसं पाणी आपण टाकून घेऊया. आणखी डाळ खिचडा आपल्याला पातळ करायचं, त्यामुळे अजून पाणी टाकून घ्यायचं. हे बघ, त्यामध्ये आपण दोन मॅगी मसाल्याच्या पुड्या टाकून घेऊया आता, पाच पाचवाले.
मॅगी मसाला वेगळीच चव लागते. तेव्हा ते सगळं एकत्र करून घेतो मसाला. गॅस आपण कमी करून घेतलेला आहे. बघा,
हो, अरे तू रात्री बंद करता.
थोडासा आपल्याला डाळ सुद्धा
तू तिकडला एवढा मोठा कोण
हे बघा
बाबा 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 बाबा.
कोथिंबीर टाकून घेऊ शेवट. हे बघा, कोथिंबीर चांगलं एकत्र करून घ्यायची.
अकरा वाजता चालते. सकाळी पण पाणी.
हे बघा, अशा प्रकारे आपला दाल खिचडा तयार झाला आहे. आपण तो थंड होऊ देऊया आणि त्याची चव चाखून बघूया. आणि तो आपण मुद्दाम <clears throat> थोडासा पातळच ठेवलेला आहे. हे बघा, गा दाल खिचडा थंड झालेला आहे. आपण थोडासा खाण्यासाठी काढून घेऊया. त्यामध्ये थोडं गावठी तूप टाकून घेऊ आपण आपल्या घरगुती. हे बघ, एक चमचा गावठी तूप टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं लागतं त्या ह्यामध्ये एक चमचा गावठी तूप टाकून घेतलेलं आपण. हे बघा, अशा प्रकारचा आपला गा दाल खिचडा तयार झालेला आहे आणि आपण तो खाण्यासाठी घेतलेला आहे आता. हे बघा, आता ते दाल खिचड्याची आपण चव चाखून बघू कसं झाला. हे बघ, डाळ खिचड्याची आपण चव चाखून बघू कसा झाला. स्वादिष्ट असा डाळ खिचडा तयार झालेला आहे. एक वेळेस असा गा डाळ खिचडा तुम्ही जरूर तयार करा. आमचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.